प्रचंड गर्दीच्या कलकत्त्याच्या हावरा रेल्वे स्टेशनवरती मी उभा आहे. ऐतिहासिक स्टेशन आहे हे. माझी ट्रेन आली आहे आणि आता याच्यात बसून तुम्हाला जे म्हणलं एका खास गावी जायचं आहे आपल्याला. ते गावसुद्धा म्हणायला गेलं तर खूप वेगळं आहे, ऐतिहासिक आहे. त्यामुळे बघूया आजची सफर काय वेगळं रूप दाखवतीये. नमस्कार, मी Sunandan Lele. कलकत्ता कसोटी सामना लवकर संपला, निराशेने मन घेरलं गेलेलं होतं. पण कालची क्लिप संपवत असताना मी तुम्हाला म्हणलेलं होतं, मी वेळ वाया घालवणार नाही, मी एका जागी बसणार नाही, उगाच रडत बसणार नाही. बघण्यासारख्या खूप गोष्टी असतात. मौके पे चौका आत्ता एका वेगळ्या जागी मी आलेलो आहे आणि माझ्यासोबत आहेत मुकुल चौधरी. सर, कैसे हो आप?
एकदम फर्स्ट क्लास.
सर, जहां हम खड़े हैं वो कॉम्प्लेक्स अंदाजन, मैं बोल रहा हूं अंदाजन कितना बड़ा है?
ये जे आर डी स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स है और ये कॉम्प्लेक्स J R D sports complex, J R D Tata sports complex, Jamshedpur में, जमशेदपुर.
एक मिनट एक मिनट, क्या है ये और हम कहाँ हैं? आता तुम्हाला कळलं, आम्ही जमशेदपूरला आलेलो आहे आणि जमशेदपूरला उभं राहून हे मी तुम्हाला सांगितलं होतं की एका खास जागी जाणार आहे आणि तिथल्या एका वेगळ्या गोष्टीची तुम्हाला माहिती देणार आहे. हाँ सर, आप बोल रहे थे J R D sports complex.
तो ये J R D sports complex रफली फिफ्टी टू एकर्स का स्पेस है एंड uh, इसमें एक स्टेडियम है और इस स्टेडियम कॉम्प्लेक्स के अंदर उन्नीस अलग अलग डिसिप्लिन्स है स्पोर्ट्स के स्पोर्ट्स के राइट फ्रॉम हॉर्स राइडिंग से लेके कराटे तक, आर्चरी से लेके बॉक्सिंग और सारे racket game, ball games.
वो स्पोर्ट्स के? हाँ हाँ
So it is a paradise as far as sports is concerned.
हाँ हाँ हाँ. और अकेडमीज भी है यहाँ?
यहाँ हाँ एक्सीलेंट सेंटर्स हैं जिनमें हम खासकर ऐसे बच्चों को ट्रेन करते हैं जो टैलेंटेड होते हैं अपने स्पोर्ट डिसिप्लिन में, फुटबॉल, आर्चरी, हॉकी, स्पोर्ट क्लाइंबिंग और रोइंग.
हाँ हम्म, हाँ हाँ हाँ.
ये हमारे
लेकिन ये सब टाटा स्टील के एम्प्लॉयज के बच्चे सिर्फ?
नहीं नहीं नहीं, ये टैलेंटेड बच्चों के लिए, टाटा स्टील नॉन टाटा स्टील नहीं, टाटा स्टील इसको स्पॉन्सर करता है, टाटा स्टील इनको सपोर्ट करता है.
बस. हाँ हाँ हाँ. ये क्या सोच के ये जे आर डी सर ने ये चालू किया था?
नहीं, ये सोच बहुत पुरानी है. In fact J R D sir के पहले जमशेदजी टाटा जी ने जब ये प्लांट बनाने की सोची थी जमशेदपुर में, इस लोकेशन में, तभी ये साकची कहते थे इसको.
हाँ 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 हाँ
और जब ये सोचा था कि हम प्लांट करेंगे तभी उनको जानकारी थी कि, और ये I am talking about eighteen eighty seven जब उन्होंने फर्स्ट टाइम प्लान किया था, और जब उनको पता था कि हम स्टील प्लांट एक स्टार्ट करेंगे, तभी उन्होंने अपने बेटे दोराबजी टाटा को लेटर में लिखा था कि अगर प्लांट आता है तो लोग लगेंगे और लोग लगेंगे तो लोगों की खास ख्याल रखना पड़ेगा, तो ब्रॉड रोड्स होने चाहिए और स्पोर्ट्स फैसिलिटीज़ होनी चाहिए.
हाँ.
उन्होंने तब भी फुटबॉल, हॉकी, और सारे स्पोर्ट्स का नाम लेके कहा था कि ये सारे स्पोर्ट्स वहाँ होने चाहिए. तो ये तब की सोच है जब अगर हम eighteen forty eighteen eighty seven की बात कर रहे हैं तो we are talking about almost hundred and fifty years back and
Sir, काय विजनरी होते हो हे लोक आणि काय विचार करून या गोष्टी केल्या.
बिल्कुल बिल्कुल बिल्कुल.
सॉरी सॉरी, मैं हिंदी में बात करना.
नहीं नहीं, आप मराठी में पूछोगे तो मराठी में बात करेंगे because I am a Maharashtrian myself.
कसं काय?
Chaudhari, Mukul Chaudhari.
हां, कुठले आहात तुम्ही?
आम्ही मुंबईचे खास, म्हणजे
क्या बात आहे.
मुंबईचे आम्ही.
हो, अरे वा. इथे किती वर्ष सर आला?
आम्हाला आता अकरा वर्ष झाली इथे आणि it's a blessing to be in Jamshedpur.
हां हां.
हे जमशेदपूर
मी तुम्हाला खरं सांगतो, फार कमी जणांना मुकुल सर जे पॅशन आहे त्याचं प्रोफेशन करता येतं. मी त्या बाबतीत खूप लकी आहे. माझं पॅशन आहे स्पोर्ट्स आणि तुम्हाला सुद्धा तेच मिळालेलं आहे.
नाही नाही नशीब लागतं यासाठी and thank God <laughs> it's really lucky आहे मी त्या बाबतीत.
खरंच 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 खरंच. पण या पाच अकॅडमी सर, आणि किती मुलं अंदाजे ट्रेन करत असतील?
रफली या पाच अकॅडमीमध्ये दोनशे मुलं आहेत. आर्चरीमध्ये चाळीस आहेत, फुटबॉलमध्ये रफली प पंचावन्न ते साठच्या दरम्यान आहेत, ह्याच्यामध्ये पण पंचावन्न साठ मुलं आहेत आपल्या हॉकीमध्ये, आणि स्पॉट क्लाइम्बिंगमध्ये आपले काही तीस एक मुलं आहेत आणि रोईंगमध्ये वीस पंचवीस जण आहेत.
हां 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 हां. आई शपथ, पाच अकॅडमीज आणि किती एकूण डिसिप्लिन्स आहेत? एकोणीस.
एकोणीस डिसिप्लिन ज्यामध्ये वर्ल्ड क्लास फॅसिलिटीज आहेत इथे, ज्या त्याचा आनंद पूर्ण सिटीजन सगळ्यांना, म्हणजे असं नाही की टाटा स्टीलचा एम्प्लॉई असायला पाहिजे, पूर्ण सिटीला. आमची सिटी साधारण पंधरा लाखाची पॉप्युलेशन जमशेदपूरची आणि हे सगळ्यांसाठी ओपन आहे.
हां हां हां.
आणि संध्याकाळी on every any given evening you have पंधराशे ते सतराशे मुलं खेळत असतात इथे, वेगवेगळ्या खेळामध्ये भाग घेत असतात इथे.
क्या बात आहे. हे कॉम्बिनेशनच कमाल आहे.
त्यामुळे
एकीकडे टाटा स्टील सारखी एक प्रचंड मोठी संस्था, प्रचंड मोठी संस्था आणि ज्याचा सगळ्या भारतीयांना प्र मोठा अभिमान आहे, अशी ही एक कंपनी इथं आहे आणि हे शहर वसवलं गेलेलं आहे. कारण हे साकची अगोदर नाव होतं आणि नंतर त्याचं जमशेदपूर झालं. इथल्या इवन रेल्वे स्टेशनवर जिथे मी उतरलो त्याचं नाव टाटानगर आहे. आणि या दोन्ही गोष्टी इतक्या समन्वयामध्ये आहेत, कारण त्यावेळेला सरांनी लिहून ठेवलेलं होतं की जर तुम्हाला एवढा मोठा प्लांट, एवढी मोठी कंपनी उभारायची असली तर तिथे सर्व धर्माची धार्मिक स्थळंही पाहिजेत आणि खेळाच्या व्यवस्था पाहिजेत, हिरवाई पाहिजे, कारण पर्यावरणाचा सुद्धा विचार त्यावेळेला सरांनी केलेला होता. मोठे रस्ते पाहिजेत. या सगळ्या गोष्टी जमशेदपूरला आल्यानंतर बघता येईल. ही ब्लँक बॅकग्राऊंड जी आहे, आता मी ती मुद्दाम ठेवली होती, थोडीशी तुमची उत्सुकता ताणली जावी म्हणून. आता खरं हा कॉम्प्लेक्स काय हा तुम्हाला दाखवतो. चला sir, what a pleasure sir, what a pleasure.
thanks, my pleasure, my pleasure.
कोण आणि इथे स्केटिंग रिंक पण आहे.
Let's see the number of children. Appears to be some basketball camp.
हा.
चला Lele, आज चला, भरपूर काही बघायचं आपल्याला.
हा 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 इकडं बघा, स्वागतालाच तुमच्या हे आहे. आणि नंतर आता आपण आत जाऊया.
कैसे संजय जी?
J R D Tata sports complex. आणि इकडे सरांना जे भारतरत्न मिळालं त्याचा फोटो बघून
हे प्रेसिडेंट अवॉर्ड आहे तीन खेळ प्रोत्साहन पुरस्कार.
वाव,
मला नाही वाटत कुठच्या कॉर्पोरेटला तीन मिळाले असतील म्हणून, आणि आम्हाला ते
तीन खेळाला प्रोत्साहन दिल्याची राष्ट्रपतींची अवॉर्ड्स इथं लावलेली आहेत. टाटा स्टील नुसती मोठी कंपनी नाही आहे, तर खेळासाठी अगदी समजून उमजून यांनी ज्या काही सोयी सुविधा केल्या आहेत. आणि इथे वरती सगळ्या खेळाडूंचे ज्यांनी टाटा स्टीलला रिप्रेझेंट केलं, अर्जुना अवॉर्डीज, पद्म अवॉर्डीज, खेलरत्न awardees,
forty two forty two four forty two Padmaja Arjunas आहेत आणि तेरा पद्मश्री आहेत
बेचाळीस बेचाळीस अर्जुना आणि पंधरा पद्मश्री अवॉर्डीजचं इथे टाटा स्टीलचं कले
आणि सर्व स्पोर्ट्समध्ये.
ॲक्शन रिप्ले नावाने इथे टाटांची खेळातली लिगसी मांडून ठेवलेली आहे. डिटेल तुम्हाला दाखवू शकत नाही, पण नजर टाकूया. त्या काळामध्ये हा विचार त्यांनी मांडून ठेवला आणि नुसता मांडून ठेवला नाही तर त्यांच्या मुलांनी तो पुढेही नेला. त्यामुळे जेवढं हे विजनरी टाटा सरांचं, जमशेदजी टाटांचं काम आहे, तेवढंच त्यांच्या मुलाचं दोराबजी टाटा यांनी जे पुढं नेलं.
इनफॅक्ट यांना सिंहाचा वाटा दिला पाहिजे. त्यांचं विजन होतं, पण जमशेदजी टाटा स्वतः जमशेदपूरला कधी आले नाही.
हम्म, हम्म.
त्यांनी लिहिलेल्या पत्राच्या नुसार ह्यांनी सर्व गोष्टी आणि त्याहून जास्त दोराबजी टाटांनी केलं. म्हणजे त्यांची ड्रीम ह्यांनी रिअलाईज केली.
खरंय खरंय.
हं? आमची मुलं आत्ता ऐकत नाहीत आमचं. आणि पंचवीस वर्ष लागली त्या सगळं प्रोजेक्ट पूर्ण करायला आणि त्यात सगळं म्हणजे यांचं एक माझ्या मते यांना सिंहाचा वाटा होता.
<laughs> वाव.
इव्हन दोन एक आणखीन एक गोष्ट सांगतो, एकोणीसशे वीसमध्ये जेव्हा आपण ब्रिटिश इंडिया होतो त्यावेळेस वर्ल्ड वॉर चाललेला फर्स्ट, आणि त्यावेळेस खर्च वाढलेले.
हा. हम्म.
ब्रिटिशांना ॲक्च्युली इंडियन्सना कशाला ऑलिम्पिकमध्ये भाग घ्यायचा आहे आणि तो कुठे वायफळ खर्च करणार आणि पर्टिक्युलरली इंडियन्स तुम्ही काय करणार ह्या दृष्टीने पाठवण्यात येणार नव्हते. ह्यांनी पुढाकार घेऊन आपलं इंडियन कंटिंजंट स्वतःच्या पैशांनी, कंपनीच्या पैशांनी नाही, स्वतःच्या पैशांनी यांनी त्यांना फंड करून, स्पॉन्सर करून त्या कंटिंजंटला, इंडियन कंटिंजंटला, तर हे पेट्रिऑटिझमचं एक एपिटोम म्हणाल ना तर ते म्हणता येत नाही.
बापरे बापरे, वेगळं उदाहरण आहे. वाव वाव.
आणि त्यानंतर त्यांनी इंडियन ऑलिम्पिक असोसिएशनचे फाउंडर प्रेसिडेंट आहेत हे.
तर हा एक मोठा भाग झाला त्यावेळेस, म्हणजे वडिलांनी केलंच, पण दोराबजी टाटांचा पण तेवढाच मोठा वाटा आहे त्याच्यात.
मोठा वाटा आहे, मोठा वाटा आहे. ही फिलॉसॉफी तुम्ही एकदा नजरेखालनं घाला. टाटा हे विचारांनी किती वेगळे होते आणि विजनरी होते हे कळतं, कारण हा जो सगळा इतिहास आहे हा खूप पूर्वीचा आहे. आता ह्याला शंभर वर्ष होऊन गेलेली आहेत. हा फोटो फार महत्त्वाचा आहे. टाटा स्टील हे जेवढं टाटांकरता माहिती आहे तेवढंच रुसी मोदी यांच्याकरता सुद्धा माहिती आहे. हॉकी करता या माणसानी खूप काही केलेलं आहे. पहिली महिला एव्हरेस्टवीर ही सुद्धा टाटा स्टीलचीच आहे हे विसरायला होत नाही.
यांना जे आर डीने भरपूर इन्स्पायर केलं करण्यासाठी.
हो हो
म्हणजे त्यांचं मनोबल वाढवून त्यांना सांगितलं नाही तू करू शकतेस म्हणून. बचेंद्री मॅम नेहमी त्यांचं नाव घेतात जे आर डी टाटांचं. ही बुला चौधरीने इंग्लिश चॅनल क्रॉस, हां, Dibyendu Barua grand master India, आणि हा only Mister Universe from India.
पहिली पोहणारी. हो हो. Mister Universe from India Premchand Dogra.
हे जेव्हा नॅशनल गेम्सच्या वेळेस आहे.
मेजर माइलस्टोन काय सांगाल सर?
तर मेजर माइलस्टोन भरपूर आहेत. आमचा हा पूर्ण स्पोर्ट्सचा जर्नी आहे, पण मी दोन तीन गोष्टी यामध्ये सांगू शक इच्छितो.
हा,
एक म्हणजे एकोणीसशे नऊमध्ये आमची जर्नी सुरू झाली, ज्यामध्ये भरपूर स्पोर्ट्सना वाव दिली गेली आणि स्पोर्ट्स इन्फ्रास्ट्रक्चर वगैरे बनवून सगळ्यांना एंगेजमेंट प्रोग्राम सुरू झाले. पण महत्त्वाचं आहे की एकोणीसशे तीसमध्ये स्पोर्ट्स कॉम्पिटिशन सुरू झाल्या महिलांसाठी आणि मुलांसाठी त्या काळामध्ये, म्हणजे आता शंभर वर्ष होणार, म्हणजे पंच्याण्णव झालेच, पण त्या काळात हे सुरू झालं.
त्या काळामध्ये
आणि आज एकोणीसशे तीस नंतर आजच्या काळामध्ये आम्ही ट्रान्स पर्सनसाठी स्पोर्ट्स कंडक्ट करतो खास.
ऊ कोणासाठीच नाही केलं जात
हे मला वाटत नाही कुठचं कॉर्पोरेट करतं. त्याच्यामध्ये दोनशे ते तीनशे ट्रान्स पर्सन पार्टिसिपेट करतात. तर इन्क्लुझिव्हिटी आणि इक्वालिटीवरती फार भर दिला जातो आणि स्पोर्ट्स is for all या दृष्टीने.
या खऱ्या अर्थानं, खऱ्या अर्थानं.
बिलकुल बिलकुल.
आणि हा स्टेडियमचा कॉम्प्लेक्स आहे,
व्हॉलीबॉल म्हणा, टेनिस म्हणा, सगळ्या गोष्टी, सगळं सगळं
ॲथलेटिक्स सगळं सगळं. मुकुल सर, आर्चरीची एक फार मोठी परंपरा आहे नाही का?
बिलकुल. लिंबारामपासून सुरू झाली आहे ती आणि ती आतापर्यंत चालू आहे. In fact as we speak काल आपली अंकिता भगत एशियन आर्चरी चॅम्पियनशिप जिंकली. पहिली इंडियन महिला जी एशियन आर्चरी चॅम्पियन झाली
ती सुद्धा या अकॅडमीची.
अकॅडमीची.
क्या बात आहे सर, कॉंग्रॅच्युलेशन्स.
जयंत तालुकदार हे पण कॉमनवेल्थ मेडलिस्ट आहेत, India number world number one पण होते थोडा वेळ.
हो हो.
दीपिका कुमारी सगळेच ओळखतात तिला, ती पण वर्ल्ड नंबर वन होती, वर्ल्ड युथ चॅम्पियन झाली, वर्ल्ड कॅडेट चॅम्पियन होती. कोमलिका बारी ही पण world youth champion, world cadet champion.
की इथले टॉप बॉसेस नुसत्या स्पर्धा स्पॉन्सर करत नाहीत, भागपट घेतात.
बिलकुल बिलकुल, हे आमची परंपराच आहे. म्हणजे राईट फ्रॉम दोराबजी टाटापासनं हा परंपरा चालू आहे. ते नुसतं बोलत नाहीत, ऑन फील्डवर असतात. नरेंद्रन साहेब आमचे आज आजचे एम डी, ते पण आता पुढे येणाऱ्या तीस तारखेला मॅरेथॉनमध्ये आमच्या भाग घेणार. हे आणि हे ते नेहमी ते प्रत्येक मॅरेथॉनमध्ये.
चंद्रशेखरन साहेब सुद्धा.
हो, चंद्रशेखरन साहेब आमचे ग्रुप चेअरमन पण नेहमी प्रत्येक मॅरेथॉनमध्ये. इव्हन स्पोर्ट्सला प्राधान्य देण्याचं काम हे आमच्या कल्चरमध्येच आहे. इनफॅक्ट आम्ही as Tata Steel we always say sports is a way of life in Tata Steel.
Way of life किती महत्वाचं आहे हे.
ही गोष्ट तुम्हाला सांगू इच्छितो. हे जेव्हा मला हे जे तुम्ही बघताय हे खेल प्रोत्साहन पुरस्कार आम्हाला एकोणीसशे दहामध्ये मिळालेलंच आणि हे आमचे नेहरू मुथुरामन साहेब आहेत, त्यांनी हे रिसीव्ह केलं प्रेसिडेंटकडनं.
हां
पण एक इंटरेस्टिंग गोष्ट सांगतो तुम्हाला, त्यांच्या शेजारी जे उभे आहेत ना हे आहेत आमचे युनियन प्रेसिडेंट त्यावेळेचे मिस्टर पांडे.
हां
पांडेजी जेव्हा टाटा स्टीलला अशी काही मोठी सन्मान मिळतो त्यावेळेस कंपनीचे एम डी आणि पीपल्स रिप्रेझेंटेटिव्ह हे दोन्ही जाऊन त्यांनी त्यांनी स्वीकार केला.
मिळून स्वीकारतात.
आता तुम्हाला आणखीन एक गोष्ट सांगतो, त्यानंतर एक वर्षानंतर परत आम्हाला त्याच तोच अवॉर्ड परत मिळाला.
वाव,
त्यावेळेस नेरुरकर साहेब होते आणि मॅडमकडनं प्रेसिडेंटकडनं आम्ही तो रिसीव्ह केला आणि परत मिस्टर पांडे ते रिसीव्ह करायला गेले. मजेची गोष्ट अशी की एक गोष्ट बघण्यासारखी आहे की लोक बदलली, एम डी बदलले, कल्चर बदललं नाही आणि त्यामुळेच टाटा स्टीलला इतके वर्ष झाले, एक शंभर वर्षापेक्षा जास्त, आणि कधीही लॉकडाऊन किंवा बंद पडला नाही. कारण आमची लोकं आणि आमचे वर्कर्स नेहमी आमच्या बरोबर असायचे, कारण का त्याची खास काळजी घेतली जायची. आपण त्यांना एक स्तरावर एकासारखंच सगळ्यांनी ट्रीट करतो. त्यामुळे हा एक मोठा कल्चरल भाग आहे जो I think very few companies or rather we are very proud of that.
शंकाच नाही, शंकाच नाही. मुख्य स्टेडियम जे आहे जिथे ॲथलेटिक्सपासनं फुटबॉलपासनं सगळे सामने होतात, त्या स्टेडियमचं रूप बघा, मेंटेनन्स बघा आणि सौंदर्य बघा. वाव, मस्त.
इसको बेस्ट पिच अवॉर्ड मिला इस साल, बेस्ट पिच अवॉर्ड इंडिया।
मागे तुम्हाला टाटा स्टीलचा प्लांटही दिसेल
वो
आणि इथे एक ग्राउंडही दिसेल.
नीचे से पूरा पानी लेके घास
दोन्ही गोष्टी आनंदाने एकत्र राहू शकतात, हीच खरं टाटांची खासियत आहे.
बहुत है, पूरा लगा हुआ था।
ये क्या है सर?
आकाश, ये सर सीनियर मैनेजर पूरा यही देखते हैं मतलब।
हाँ हाँ, आओ आओ आप आओ.
हाँ, बोलिए, बताइए ना थोड़ा सा.
क्या बताना है?
क्या है सर ये फैसिलिटी?
तो ये स्पोर्ट क्लाइंबिंग है.
हाँ हाँ
टी एस एफ का ये first residential sport climbing academy है इंडिया में, and it's an Olympic sport. It got into Olympic from Tokyo twenty twenty, and uh, Asia, globally, every country, almost every country, uh, sporting country is playing the sport.
हाँ हाँ
It has got three discipline of lead, boulder and uh, uh, speed. And uh, soon or soon or sooner or later will be in in the Asian Games podium, or will have a sure shot representation in the Olympics as well. So as of now, we have been winning various medals in I F, the International Federation of Sport Climbing hosted events, either in India or abroad. And we have hosted three international events as of now, where all the powerhouses of climbing such as Korea or Japan, they came to Jamshedpur for this championship. And uh, uh, we have around thousand climbers in our ecosystem, and hopefully we'll be on the podium sooner or later.
Wow wow.
So few of our athletes already have been champions in uh, various Asian level competitions, and we have been national champions for four consecutive times.
हाँ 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 हाँ.
And uh, we are we are hopeful that few of our climbers who have recently been to Korea for the World Championship and foreign exposure training will be competing with the best athletes globally, and uh, we hope for the best.
आ, तुम्ही जर का विचार करत असला की कोणत्या कोणत्या खेळाला इथे प्राधान्य मिळतंय, तर तुम्ही नाव घ्या आणि त्या सगळ्या खेळांना इथे अत्याधुनिक सुविधा देऊन, प्रशिक्षक देऊन इथे सुरुवात केलेली आहे. बाकीचे खेळ आहेत, मग स्विमिंग कसं नसेल? अगदी सुसज्ज म्हणजे ऑलिम्पिक साईज खऱ्या अर्थाने अशी ही सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. सगळ्याच गोष्टींचा मेंटेनन्स बघा तुम्ही, स्पॉटलेस क्लीन आहे सगळं, कारण सगळं वापरात आहे. खूप ॲथलीट्स याचा उपयोग करून पुढच्या पातळीवरती जात आहेत. आत्ता माझ्याबरोबर दोन लोक आहेत.
I I T Kharagpur ना? I I T Kharagpur
एक एक ही जी आहे
Bombay Bombay two thousand.
metallurgy.
ही माझी कॉलेजची मैत्रीण आहे. दीपा, कशी आहेस तू?
एकदम बढ़िया.
आणि हिच्यामुळे आज मी खरं जमशेदपूरला आलेलो आहे. शेजारी उभा राहणारा माणूस दिसायला साधा दिसतो. काय शिक्षण आहे याचं? क्या सीखे आप सर?
Hemant is I I T Mumbai
मैं मैंने आई I T Bombay से बीटेक किया है, मेटलर्जिस्ट हूँ वैसे मैं Background,
metallurgist.
हाँ हाँ
and Tata steel join KIA था टू थाउजेंड इलेवन में as a management trainee.
हाँ हाँ
And but मेरा इंटरेस्ट था माउंटेनियरिंग में, स्पोर्ट्स में, तो मैंने Tata steel adventure foundation join KIA.
हाँ हाँ
काफ़ी
नहीं, उसके पहले वो रिज़ाइन करना चाह रहा था,
हाँ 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 हाँ
<laughs>
तो हम लोग ने, मतलब हमारे डिपार्टमेंट के लोगों ने बात किया उनसे, तो आप रिज़ाइन मत करो, आपका पैशन जो है माउंटेनियरिंग का, आप यहीं पे फुलफिल कर लीजिए.
So
तो उन्होंने फिर Tata Steel Adventure Foundation join KIA और उसके बाद बताइए अपने के लिए।
Tata Steel Adventure Foundation की शुरुआत बचेंद्री पाल मैम है ना, the first Indian women who climbed Everest, she has started that organization and यहाँ पर मैंने ज्वाइन किया.
हाँ हाँ, of course of course, या या हाँ.
उसके बाद I did climb lot of peaks, काफ़ी सारे एक्सपीडिशंस किए. और टाटा स्टील में सबसे खास बात है कि जितने भी लोग टाटा स्टील ज्वाइन करते हैं उनको ट्रेनिंग पे भेजा जाता है, जो एडवेंचर फाउंडेशन के अंदर ट्रेनिंग होता है, जिसमें उनको उत्तर उत्तरकाशी लेकर जाते हैं, हम पार्टिसिपेंट्स को ट्रैक करवाते हैं और बहुत सारी अच्छी चीज़ें सीखते हैं जो प्लांट में आके उनको हेल्पफुल होती है.
ये
तो वही था, वहाँ से शुरुआत हुई. अभी एक्सपीडिशन किया मैंने, एवरेस्ट भी क्लाइंब किया टू थाउजेंड सेवनटीन में.
क्या
<laughs> हाँ हाँ, टू थाउजेंड सेवनटीन में मैंने क्लाइंब किया.
आपने एव्हरेस्ट भी कर लिया है?
टू थाउजेंड फिफ्टीन में जब अर्थक्वेक आया था नेपाल में, तब मैं वहीं पर थे, दो कैंप कैंप टू में थे, बट तब बच गई थी जान, तो दो साल बाद फिर सक्सेसफुली सबमिट किया था.
वाव वाव.
आप फर्स्ट अटेम्प्ट में, सेकंड अटेम्प्ट और first attempt?
Two thousand seventeen में सेकंड अटेम्प्ट था, Fifteen में जब अर्थक्वेक आया था तब फर्स्ट अटेम्प्ट था, तब जस्ट जान बची थी.
Second attempt. हाँ.
इथे हीच गोष्ट मला बघायला मिळते की इथली स्पोर्टिंग फॅसिलिटी, इथली माणसं दिसायला साधी दिसतात, परंतु त्यांच्यामध्ये काहीतरी वेगळेपण आहे. वाव, एक एक कहाण्या ऐकल्या की थक्क व्हायला होतं.
वो हैंडबॉल का भी बता
आ
नहीं सर, हम छोटे आदमी। हम हम तो मैम बोले कि अपने पास बुला लीजिए जो बचा हुआ एक महान पर्सनालिटी के सामने रिटायर हो.
खेळाच्या फॅसिलिटीबरोबर आजकाल फिटनेस म्हणा, न्यूट्रिशन म्हणा, स्पोर्ट्स सायकोलॉजी म्हणा, या सगळ्या गोष्टींचा अंतर्भाव असलेलं हे हाय परफॉर्मन्स सेंटर आहे. एका अर्थाने मला असं वाटतंय की बरं झालं भारताचा कसोटी सामना लवकर संपला, वाईटात चांगलं झालं असं मी म्हणेन. त्याचं कारण असं आहे की त्या निमित्ताने मला जमशेदपूरला यायला मिळालं. तुम्ही एक सेकंद विचार करा, जमशेदजी टाटा ज्यांनी एकोणीसाव्या शतकाच्या अगोदर हा विचार केला की भारत स्वतंत्र झाला तरी भारत मोठा कसा होईल, त्याच्याकरता तुम्हाला स्टीलचा वापर करायला लागणार आणि म्हणून ह्या एका भारताच्या कोपऱ्यामध्ये येऊन त्यांनी इथं प्लांट उभारण्याचा विचार मांडला आणि नुसता मांडला नाही तर त्यांनी स्वप्न बघितलं, विजन दाखवलं आणि त्याच्यानंतर ते देवाघरी गेले. पण त्यांचा जो पुत्र होता दोराबजी टाटा यांनी ते स्वप्न पूर्ण करता जीवाचा आकांत केला आणि ज्याचं अगोदरचं नाव साकची होतं त्या साकचीमध्ये येऊन त्यांनी हा स्टील प्लांट उभारला. आत्ताच्या घडीला जगातल्या तिसऱ्या क्रमांकाचा हा स्टील प्लांट आहे, आशियामधला सर्वात मोठा स्टील प्लांट आहे. परंतु टाटांचं खास कौतुक ह्याच्याकरता वाटतं की त्यांनी धार्मिक स्थळं उभारली गेली पाहिजेत, रस्ते मोठे पाहिजेत, शाळा पाहिजेत, उद्यानं पाहिजेत, ह्याच्याबरोबर खेळाच्या अत्याधुनिक सुविधा पाहिजे. हे एकोणीसाव्या शतकाच्या सुरुवातीला विचार मांडून ठेवलेला होता आणि नंतरच्या टाटा फॅमिलीच्या लोकांनी त्याची पूर्तता केलेली आहे. जमशेदपूरला आज येऊन या जे आर डी स्पोर्ट्स कॉम्प्लेक्समध्ये येऊन मी थक्क झालेलो आहे. एकोणीस खेळ प्रकारांना हे प्राधान्य देतात आणि त्याच्यामध्ये सर्वोत्तम खेळाडू घडवण्यासाठी धडपडतात. पाच इथे अकॅडमीज आहेत ज्या एक्सलन्ससाठी झगडत आहेत आणि हा सगळा खर्च जो आहे तो टाटा स्टील करत आहे. त्यामुळे उद्योगपती खूप आहेत आणि त्यांना माझं वंदनच आहे, परंतु टाटांबद्दल प्रेम आहे आणि त्याच्याबरोबर प्रचंड प्रमाणात आदर वाटतो, कारण सामाजिक कार्य असू देत, खेळाला दिलेलं प्राधान्य असू देत, याच्या बाबतीत त्यांचे विचार आणि त्याला दिलेलं, त्या विचारांना दिलेलं भरघोस आर्थिक पाठबळ ह्याच्यामुळे या संस्था नुसत्या उभ्या नाही आहेत, तर आज इथनं सुंदर खेळाडू भारतासाठी ते निर्माण करतायत. म्हणून मी एवढंच म्हणेन, तेथे कर माझे जुळती. मागे जे आर डी टाटांचा पुतळा आहे, परंतु हा जे नमन मी केलं तेथे कर माझे जुळती, हे संपूर्ण टाटा कुटुंबाला केलेलं नमन आहे, एवढंच मी म्हणेन. Sunandan Lele, जमशेदपूर.